मित्रांनो किती गोष्टी तुम्हाला या निमित्तानं मी सांगू की त्या बाबतीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला समजतील मी मगाशी बोलता बोलता राहिलो ही जोडी इकडं पायाच्या पुढे जरा बसली होती ना त्याच्यातल्या सत्राला स्वतः माझे थोरले बंधू राजेंद्र पवार मला म्हणले माझ्या रोहितला जिल्हा परिषदेचे सदस्य केलं पाहिजे कुठला गट कुठला गट कुठला गट शेवटी मी हा गुनवणी आणि श्री शिरसुफळ गट निवडला साहेबांना फोन केला साहेब म्हणले अजिबात नाही राजकारणात दुसऱ्यांनी यायचं नाही धंदा पाणी करा बारामती आग्रह बघा म्हटलं साहेब ते वडील पण फार आग्रही तो येत तोही खूप आग्रह मी सांगतोय ना नाही कोणते कठीण मी पुन्हा रात्री राजूदादाकडे गेलो मला गावातल्या एकानी सांगितलं राजूदानी अपक्ष फॉर्म रोहितचा भरायचं ठरवलेलं आहे जिल्हा परिषदेला हे सगळं गात आहेत ना दातांनी असं केलं दातानी तसं केलं <laughs> पण पर जिल्हा परिषदेच अपक्ष उमेदवारी लढायचं ठरवलेलं होतं सूचक म्हणून पण सांगतो भाऊसाहेब भालचंद्र काटेला सांगितलं तो त्याच्या एकदम राईट हँड आहे एकदम एकदम म्हणजे असं ती म्हणजे आम्ही पण बाळूला माहितीये त्या ठिकाणी कोजागिरी पौर्णिमाला दूध बीत प्यायचो एकत्र गप्पा मारायचो पण आता गडी फारच मला त्याच्या घरात सुपारीचा काही कार्यक्रम होता त्यालाही बोलवलं नाही एवढा माझा दुस्वास करायला लागला एक सॉरी एकसष्टी एकसष्टी भाऊसाहेबाचीच एकसष्टी oh. सॉरी मी चुकून म्हणलं सुधरून घेतलं बरं असं मधनं मला सुधरून घेत चला त्या संदर्भामध्ये त्याला सूचक म्हणून फॉर्म रोज सही करायला सांगितली मी साहेबांचं न ऐकता परस्पर ए बी फॉर्म तर माझ्याच हातात म्हणलं धर बाबा भर बाबा आणि त्याला तिकीट दिलं नंतर ती म्हणला दादा मला हडपसरला उभं राहायचं अरे म्हणलं एकाच जिल्ह्यामध्ये आपण सगळी लोकं म्हणतील पवाराशिवाय यांना कोणी दिसत नाही का तू असं कर तिकडं कर्जत जामखेड एक दुष्काळी भाग आहे तिथं तू उभं राहा तिथं काम कर तिथं माझंही काम थोडं बहुत आहे मागं काही मंडळी मला पण तिथं उभा काही मंडळी नाही हे सतीशराव काकडे सतीशराव काकडे मला वाटतं दहा वर्षापूर्वी मला म्हणले होते की तुम्ही तिकडं जा कुठं कर्ज जाम खेळला तुमचे काय असेल तिथं घाला म्हणणार नाही करा म्हणणार काय काम करा काम करा आणि इथं कोण द्या सुधेत्रा पवार द्या हे आमचे विरोधक द ग्रेट सतीश काकांनी मला काकडे साहेबांनी सल्ला दिलेला होता त्याला म्हणलं अवघडच झालंय लोक म्हणतील आता नवरा पण बायको पण असं काय चाललंय आणि मी काही त्या भानगडीत पडलो नाही मला काकांनी आग्रह केला पण मी काही पडलो नाही त्याच्यात मी हे सगळं खरं सांगतोय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे शिवाजीराव कैलास मी खोटं त्या ठिकाणी बोलत नाही संग्राम तुझ्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्याच्यात चुकीचं त्या ठिकाणी होत नाही हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्या आणि ह्या सगळ्या घटना शेवटी आम्ही निवडून आलो साहेब पण मला चिडले की कशा गरता तू करता तो नहीं है, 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 ता है। तू नाही ते करत असतो ऐकत नाही हट्टीच आहे अमक आहे तमक आहे तर ठीक आहे बोलली तर खावीच लागतात वरिष्ठांची ती तर आपल्या मराठी संस्कृतीमध्ये चालतच ह्या सगळ्या गोष्टी आणि आता अगदी बाबा तेही एक राहिलं हडपसरला मी म्हणलं अरे तिथं ह्याला तिकीट आपल्या चेतनला आणि तिथं कुठं चाललंय नाही नाही म्हणलं माझ्या सासऱ्याचा सा मगर पट्टा आहे तिथं मला सोपंच आहे अरे म्हणलं मगरपट्ट्यावर कसं काय हडपचं जुळायचं साडेपाच लाख मत फार तर फार मगर पट्ट पंचवीस हजाराचा पंचवीस हजार कुठं सव्वा पाच लाख कुठं म्हणलं आपलं तिकडे चल आणि तिकडे त्याला तिथं तिकीट दिलं मगर पट्ट्यामध्ये देखील त्यांनी मागणी केलेली होती काही गोष्टी सुनील तटकरेंनी सांगितलेल्या त्याच्या मी खोलात जात नाही परंतु आज आता तिथं पोकळी निर्माण झाली काही काहींना आत्ताच आमदारकीची स्वप्न पडायला लागली आता काय सांगू त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या सांगावं तेवढं थोडं आहे मला वाईट हेच वाटतं की बाबा आम्ही सगळ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतोय सगळी कामं करतोय कनेरीकर्त्याचे साक्षीदार आहेत लाकडी लिबोडीची उपसा सिंचन योजना आम्ही दत्तामामांनी म देवेंद्रजींच्या मागे लागून आता मंजूर करून घेतली त्याच्यातनं पण वरचं सावळ जैनकवाडी कटफळ तिकडचा कनरी काटेवडीचा वरचा भाग हाही त्याच्यातनं बागायती होतो मला वाटतं आपली सात गावं आहेत आणि नऊ गावं इंदापूरची नऊ सात अशी काहीतरी ती स्कीम आहे सोळा गावांची ती काही कोटीशी काही तीनशे काही कोटी रुपयाची ह्या पद्धतीने आपल्याला कामं करायची त्याकरता केंद्रामध्ये मोदी साहेबांना नुसतं विरोध करणारा खासदार नको दहा वर्ष विरोध करून काही एक काम आपलं झालं नाही एक काम आपलं झालं नाही आणि पुन्हा पाच वर्ष अ पंधरा पंधरा वर्ष जर आपली वाया गेली बारामती लोकसभा मतदारसंघाची तर निम्म आयुष्य वाया जाते आहे ना नोकरीला लागल्यावर तीस वर्षांनी ती रिटायर होतोय अठ्ठावीसाव्या वर्षी नोकरीला लागतोय तीस वर्षांनी अठ्ठावन्न होतोय आणि रिटायर होतोय त्याच्यातली जर निम्मी वर्ष गेली तर कसं व्हायचं त्याकरता ही निवडणूक महत्वाची आहे